Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
वडूज येथे डाँक्टर महिलेचे मंगळसूत्र हिसकावले, अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल. वडूज येथील विठ्ठल मंदिरातील रस्ता परिसरात सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकलवरील पाठीमागे बसलेल्या इसमाने डॉक्टर महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळून गेल्याची तक्रार वडूज पोलीस ठाण्यात नोंद आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की येथील डॉक्टर महिला गीता प्रभाकर कुलकर्णी व बहीण स्मिता प्रमोद जोशी सोबत विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. दोघी देवदर्शन करून येत असताना मंदिरासमोरील रस्त्यावर काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर दोन व्यक्ती, अंदाजे वय 30 ते 35 वर्ष होती. दोघांपैकी पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून त्या महिलेस ढकलून दिले व ते पळून गेले. त्या महिलेने आरडाओरड केल्यानंतर तेथे परिसरातील लोक जमा झाले. सदर मोटारसायकलचा वेग जादा असल्याने संबंधितांना मोटारसायकलचा नंबर पाहता आला नाही. मोटारसायकलवर पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने पांढऱ्या रंगाचा फुल शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. सदर घटनेची माहिती पीडित महिलेने तिच्या पतीला दिली. सदर तक्रारीवरून वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. 12 ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दोन वाट्या व चेन अशा वर्णनाचे 30,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी हिसकावून पलायन केल्याची फिर्याद गीता प्रभाकर कुलकर्णी यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सदर घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे करत आहेत. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.